प्रिन्सिपल किंवा आमच्या दोघांचे प्रिन्सिपल असं आहे की ज्या वेळेला लायब्ररीमध्ये येणारा मुलगा ह्या त्याला या ठिकाणी एक चांगला ॲटमॉस्फिअर तुम्ही अभ्यासाकरता देता, ज्या वेळेला तो घडतो, तो एकटा घडत नाही, तो अख्खा समाज घडवत असतो. इथे M P S C U P S C करणारी मुलं येतात इथे, ज्यांची म्हणजे अगदी आता मी देखील एक सर्वसामान्य कुटुंबातून आलेलो आहे. इंजिनिअरिंगचा अभ्यास करताना घरात जागा नसायची, छोट्या घरात राहायचो, घरात तीन भावंड, असं अनेक आहे शेजाऱ्यांचा हे असं तुम्हाला एक चांगला ॲटमॉस्फिअर अभ्यासाला दिलं म्हणजे गोरगरिबांच्या मुलांनी, मध्यमवर्गीय मुलांनी एक अभ्यासासाठी त्यांना म्हणजे सगळेच अगदी उच्चभ्रू मुलं पण येतात इथे, त्यांना एक चांगला ॲटमॉस्फिअर दिलं, तो उद्या तो M P S C U P S C केलं, उद्या इंजिनियर झाला, डॉक्टर झाला, एखादा चांगल्या ह्याचा कलेक्टर झाला, तर तो त्याचा जी काही एक्सपर्टीज आहे ते वापरून तो समाज घडवणार आहे. आणि मला वाटतं जेव्हा तो समाज घडतो तो त्या पार्ट्या आणि त्या उत्सवा आणि ह्याच्यापेक्षा खूप पुढेतरी घेऊन जातो. आणि कुठेतरी शेवटी तुमची विचारसरणी काय ह्याच्यावर सगळ्या गोष्टी डिपेंड करत असतात.